हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे नवरात्रीच्या पहिल्या माळेपासनं. तर हो, आज आहे नवरात्रीची पहिली माळ, घटस्थापनेचा हा पहिला दिवस आहे. तर गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर आपण लगेच तयारीला लागतो ती म्हणजे नवरात्रीच्या. तर नवरात्रीची तयारी ही अशी असते की गणपती बाप्पांची येण्याची तयारी आपण डेकोरेशन वगैरे करून करतो आणि अंबाबाईची तयारी घरात येण्या अगोदर आपण सगळं घर, घरातला कपडा ना कपडा, भांडे ना भांडं स्वच्छ करून करतो. म्हणजे म्हणायचं थोडक्यात की नवरात्रीत सगळं घर स्वच्छ करूनच आपण अंबाबाईचं घरामध्ये म्हणजे अंबाबाईला घरामध्ये स्थापित करतो, घटाचा आपण स्थापना करतो, घटाची स्थापना, घटस्थापना म्हणता येईल थोडक्यात. तर आता काही शब्द चुकला तर समजून घ्या, कारण आता ज्याची त्याची भाषा असते बोलायची, जशी गावची भाषा जसं लहानपणापासून ऐकतो तसंच तोंडात येतं. तर मग आता सकाळी नेहमीपेक्षा आज खूप लवकर उठलो होतो, कारण सकाळ सकाळी एकदा घट बसून झाला की मस्त असं म्हणजे फ्रेश पण वाटेल आणि बाकीची पण कामं होतील. आणि थोडं सकाळी लवकर उठलं की सगळी कामं वेळेवर होतात. उशिरा लेट उठण्यात आलं की ते घाई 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 काम करण्यात येतं आणि मग ते काम अजिबात व्यवस्थित होत नाही. आणि मेन मीन्स काय आहे, लवकर उठण्याचा एक मेन मीन्स फायदा आहे आमच्यासाठी तरी की स्वतःला वेळ द्यायला थोडासा टाईम आपल्याला मिळतो. जर लवकर नाही उठलं ना की वस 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 करून आपण घरातलीच कामं करतो, मग ना आपल्या खाण्याकडे लक्ष किंवा आपल्या स्वतःसाठी वेळ द्यायला आपल्याला सगळं बाकीचं आपण घरातलं, मुलांचं, नवऱ्याचं, घरातल्या सगळ्या फॅमिलीसाठी करतो, पण आपल्या स्वतःसाठी आपण म्हणजे एक वेळ नाही म्हणून स्किप करतो ती गोष्ट. म्हणजे काही का असाना, खाणं असाना किंवा दुसरी कुठली गोष्ट असाना, स्वतःच्या गोष्टी आपण स्किप करून टाकतो. म्हणजे ही एक बिग बिग मोठा फायदा आहे हा लवकर उठण्याचा प्रत्येक गृहिणीसाठी. बाकी कामं तर सर्वांनाच असतात, कामं तर रोजच होतात, कामाचा काही विषय नाही आहे, कामं करावीच लागतात, किती उशीर झाला किंवा किती पण लवकर आवरलं तरी काम वेळेवर आपल्याला करणं जरुरीचं असतं. पण ज्यावेळेस ना आपल्याला पहा काम लवकर आवरलेलं असतं ना, तर त्यावेळेस आपल्याला स्वतःसाठी करायला आपोआप मूड येतो. कुठलंही आपल्याला एखादी क्रिएटिव्हिटी बनवता येत असली, आपल्याला एखाद्या गोष्टीत इंटरेस्ट असला, काही बनवायला आवडत असन, तर आपल्याकडून आपोआप ती गोष्ट घडते की आपल्याला इंटरेस्ट येतो ती गोष्ट करण्यात. पण तेच जर आपल्या मागं दुसऱ्या कामाचं टेन्शन असलं ना की आपल्याला वेळ मिळत नाही, म्हणजे ते काम आपल्या डोक्यामध्ये सुद्धा येत नाही. आपल्या आवडीचे कामं ना त्याच्याबद्दल आपण विचारसुद्धा करत नाही. तर आपल्या आवडीचे कामं करण्यासाठीच ना थोडासा वेळ आपल्यासाठी काढून थोडंसं लवकर उठलं की याच्यामध्ये काही नुकसान नाही आहे, उलट फायदाच आहे आणि आपली कामंसुद्धा वेळेवर होतात आणि आपण आपल्या आवडीच्या काम करायला वेळ देऊ शकतो. तर चला, आज अंबाबाईच्या येण्याचं स्वागत चाललेलं आहे. जसं की बऱ्याचदा आपले व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे, हळदीचं लेपन आम्ही रोज करत नाही, स्पेशल सणावारांना करत असतो आणि गुरुवारी करत असतो. रोज करायला म्हणजे एक तर रोज केलेलं खूपच छान आहे, पण नाही वेळ मिळत रोज, त्या कारणामुळं नाही करत. एक ताई विचारत होत्या की कसं करतात हळदीचं लेपन, याबद्दल थोडी डिटेल सांगा. तर हे पण अशाच पद्धतीने सिम्पल करतात हळदीचं लेपन. त्यामध्ये गोमूत्र वगैरे टाकून रांगोळी, लक्ष्मीची पावलं, थोडं त्याची साईडला पूजा वगैरे करून सिम्पल एक 10 मिनटं पण लागत नाही या गोष्टीला, पण खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते या गोष्टीने घरामध्ये. खरं तर ज्या ताईंना वेळ आहे ना तर त्यांनी रोज केलं तरी खूप छान. म्हणजे आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपल्याला वाटतंय की काय ह्या छोट्याशा गोष्टीने काय इतकं फरक पडन, पण नाही, आपल्या मनाला एक समाधान, म्हणजे कुणी मानतं कुणी नाही मानतं, पण एक मनाला समाधान पडण्यासाठी जरी आपण केलं, मन समाधानी राहण्यासाठी जरी केलं तर खरंच खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते हळदीच्या लेपनाने. ज्या ताई रोज करू शकतात ना तर खरंच आवर्जून करा, वेळ असेल तुमच्याकडे तर, नाहीतर मग सोमवार, गुरुवार, शुक्रवार असं वार ठरवून जरी केलं तरी पण चालेल, ज्या दिवशी स्पेशल आपली देवपूजा असते त्या दिवशी. तर आता इथं घट बसवण्यासाठी माती न्यायला आलतो आम्ही शेतामध्ये.
तर हे 7 प्रकारचं धान्य आहे सगळं, विकतच पॅकेट भेटलं तर म्हणून आणलं, नाही तर मग घरात सगळं थोडं थोडं घ्यावं लागलं असतं. तर आमची आजी आणि अक्का पण म्हणजे लग्न झाल्यावर पहिल्या वर्षी बसवलं होतं त्यांनी, तर त्यावेळेस घरातलेच सगळं असं मुठ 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 धान्य घेतलं होतं त्यांनी सगळं.
पण आपल्या इथं कुंभार ते येतात ना, त्या पहिल्यापासून रिवाज येतो की तेच आणून देतात.
हा,
बैल पोळ्याला बैल झालं किंवा मग हे घट धान्य ते त्यांच्याच इथून, म्हणजे ते रिवाज आहे, ते आणून देतात. त्यांचं पिढ्याना पिढ्यापासून ते चालू आहे.
तेच ना. मग आता त्याच्यानंतर जसं आम्ही शिकलो बसवायला, म्हणजे आम्ही जसं बसवायला लागलो तसं अक्का मग अजिबात मन नाही घालीत कशात. आज सकाळी पण भुईमुग खुरपायला गेलेले आहेत, ते आपलं भुईमुग काढायला गेलेले आहेत सकाळ सकाळ. त्यांना माहिती आहे आता आम्ही दोघी जणी सगळं करतो व्यवस्थित दरवर्षीप्रमाणे, त्याच्यामुळे त्या काही टेन्शन घेत नाहीत, आहे का नाही ताई? <laughs> त्यांना माहिती, यांना सगळं माहिती, जिथल्या तिथं बारीक निरीक सगळं करत्यान त्याच्या.
तर इथे बघा, जे 4-5 ऍपल होते ना ते पिकले पण आणि पक्ष्यांनी येऊन खाल्ले सुद्धा. हे बघा, थोडंसं ऍपल त्याला लागलेलं आहे, एक फक्त आतलं बी जे असतं ते, नाही तर सगळे खाऊन घेतले. तर आता आम्ही माती न्यायला आलतो, म्हणलं जस्ट चेक करावा, तर इकडचे पण खाल्लेत आणि इकडं पण जे होते अजून छोटे छोटे ते पण खाऊन घेतले पक्ष्यांनी. तर चला असू द्या, काय आता <laughs> पक्ष्यांना तरी कोण देणार.
इकडचे पण खाल्ले, म्हणजे सगळेच खाल्ले ओव्हरऑल झाडाचे त्यांनी. कारण इथं झाडं असल्यामुळे खूप सारे पक्षी येतात आमच्याकडं. दिवसभर इथंच असतात. सकाळ सकाळ तर पक्ष्यांचा चिवचिवाट 5 वाजता सुरू होतो आणि संध्याकाळी पण जसा दिवस मावळला की लगेच पुन्हा सुरू, पक्षीच पक्षी. सगळ्या टाईपचे पक्षी येतात, इतके छान छान की जे कधी आम्ही पाहिले पण नसतील असे वेगळ्या वेगळ्या पोपटी रंगाचे, पिंक कलरची सुद्धा त्या दिवशी एक चिडिया पाहिली मी, इतकी सुंदर होती. हा पण पहा कोणता पक्षी आहे इथं बसलाय, पहा गेला उडून. हे बघा, टीव्हीतच पाहतो. इतके सुंदर सुंदर पक्षी येतात ना वेगळे वेगळे की विचारायची सोय नाही. येल्लो कलरचे जे विकायला ते बजीच बर्ड असतात ना, तसे सुद्धा पक्षी इथे येतात वेगळे वेगळे. एक पक्षी मी त्या दिवशी इतका वेगळ्या टाईपचा पाहिला ना, खूप सुंदर होता दिसायला, एकदम भारी, म्हणजे कधीच पाहिला नव्हता, इतका छान होता तो.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे नवरात्रीची पहिली माळ.
आणि पहिल्या माळीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला आमच्या दोघींतर्फे व आपल्या जंगल विलाच्या परिवारातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर्व अंबाबाईच्या भक्तांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
तर आजचा रंग आहे पिवळा, म्हणूनच आता आजकाल सगळ्याच जणी, सगळ्याच गृहिणी ज्या ज्या रंगाची म्हणजे देवीनी साडी नेसलेली आहे, जो रंग आहे त्याच रंगाच्या सगळ्याच जणी साड्या नेसतात.
या साड्यांच्या बहाण्याने काय होते, जुन्या वर्षानुवर्ष ठेवणीतल्या साड्या बाहेर निघायला लागलेल्या आहेत आता. तर माझं पण तसंच झालंय. खूप जुनी साडी आहे ही, म्हणजे माझी नाही स्वातीची आहे. नवरात्रातच बाहेर निघतात जुन्या साड्या सगळ्यांच्याच, मला असं वाटतं, कारण आवर्जून आपण कलर रंगतो त्या दिवशी घालतो आणि मग जुना स्टॉक आपला बाहेर काढतो. पुन्हा नवरात्र संपली की आपण पॅक करून ठेवून देतो. मागच्या वर्षी बी तसंच झालं आहे की नाही ग, जुन्या साड्या भरपूर घालण्यात आल्या.
हो, तर आज आता घट बसवायचा आहे.
आणि काल रात्री आपण मंगळसूत्राचा न्यू स्टॉक आलेला आहे त्याचा व्हिडिओ सोडला होता. खूप साऱ्या ताईंनी ऑर्डर बुकिंग केलेलं आहे. तर ज्यांनी नसेल केला तर स्टॉक पाहायचा असेल किंवा युनिक डिझाईन पाहायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आणि वरती स्क्रीनवर सुद्धा जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. मेसेज करून तुम्ही तुमची डिझाईनचा स्क्रीनशॉट काढून तिथं ऑर्डर करू शकता. खूप साऱ्या ताईंनी ऑर्डर केले आणि हो, ज्यांना मिळालंय पार्सल तर तुम्ही ते प्लीज थोडासा व्हिडिओ काढून किंवा तुम्हाला क्वालिटी कशी वाटती किंवा पॅकिंग कशी वाटती, काय इम्प्रुव्हमेंट केलं पाहिजे, काय चेंजमेंट केले पाहिजे, थोडंसं कळवा आम्हाला video through, sorry comment through, जेणेकरून अजून त्याच्यामध्ये आपल्याला इम्प्रुव्हमेंट करता येईल आणि कुठल्या डिझाईन तुम्हाला अजून डिझाईनचं कलेक्शन आवडून तेही. आणि आणखी एक गोष्ट, कोणाचा पीस डॅमेज झाला किंवा तुम्हाला कुरिअरमध्ये काहीही प्रॉब्लेम आला तर आपण त्यांचं म्हणजे रिफंड वगैरे करणार आहोत, तर तसं काही टेन्शन नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही बिंदास ऑर्डर करू शकता. काही ताईंना असं वाटतंय की अगोदर फोन पे करायचं मग पार्सल येते की नाही, तर तसं नाहीये. बऱ्याच ताईंना रिसिव्ह सुद्धा झालंय आणि त्यांचे मेसेज सुद्धा आपल्याला आलेले आहेत, ते वरती स्क्रीनवरती पहा चाललेले आहे, तर त्यांना आवडला सुद्धा आपल्या मंगळसूत्राचे डिझाईन आणि क्वालिटी सुद्धा. तर तुम्हाला आवडल्यास तुम्ही ऑर्डर करू शकता.
तर आता सकाळ सकाळ ध्रुव पण रेडी झालाय, त्याला स्कूलला जायचंय. आर्यनला आज सुट्टी आहे, रुद्र गेलाय स्कूलमध्ये, दोघांची पण एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे वन बाय वन असं एक दिवस सुट्टी एक दिवस स्कूल असं चाललंय त्यांचं पेपरनुसार. चला आता सकाळ सकाळचे सडा रांगोळी सगळ्या काही गोष्टी झाल्या, हळदीचं लेपन सगळ्या काही गोष्टी झाल्यात. आणि आता घट बसवायची तयारी करायची. जस्ट ध्रुवाचा नाश्ता राहिला, त्याचा त्याला खाऊ घालून झालं की मग लगेच घट बसवायची तयारी करायची सगळी.
चला मग आता. तर त्या दिवशी जसं की सामान आणायला गेलतो मार्केटमध्ये, तर त्यावेळेसच हा छान असा देवीचा मुखवटा आम्ही घेतला होता. देवीचा फेस पण याला म्हणतात. याला बांधायला वगैरे साईडनी म्हणजे त्यांनी होल दिलेले आणि नाकात पण होल दिलेला आहे नथ वगैरे घालण्यासाठी. पण आणल्या आणल्या त्याचा जो एक डोळा होता तो निघला होता, पण काय हरकत नाही, ग्लू गननी चिटकवता येईल. 1-2 मिनिटाचं काम आहे. तर खूप मस्त क्वालिटी होती त्याची. आणि मार्केटमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे देवीचे फेसेस आलेले होते, देवीचे मुखवटे आलेले होते. तर हा मला ब्लॅक फेसमधला आवडला, त्यामुळे तो घेतला. आणि त्यानंतर हे त्या परवा दिवशी यात्रेमधून जे 2 दिवे घेतले होते ना, तेच आज लावावं म्हटलं छोटे, कारण मोठ्या समया ध्रुव खूप त्रास देतो साईडला तिथं असल्याच्या नंतर, म्हणून छोट्याच आज काढल्यात. अष्टदल कमलसुद्धा काढून घेतलेला आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपण दिव्याच्या साक्षीने अगोदर अक्षदा, हळदी कुंकू आणि सुपारीच्या स्वरूपात गणपती बाप्पांना स्थान देऊनच आपण करतो. तर नवरात्रीच्या पूजेची ना खूप तयारी करावं लागते अगोदर, खूप छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवूनच करावं लागतं. तसं गणपती बाप्पांचं आपलं काय नाही, वाजत गाजत आणलं, थोडीशी आरती केली, बसवलं. पण नवरात्री जी घटस्थापना आपण करतो त्याच्या खूप बारीक सारीक गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. म्हणजे काही चुकलं नाही पाहिजे असंच असतं पूजेमध्ये, व्यवस्थित सगळं झालं पाहिजे. आज ती एक म्हणजे आपण म्हणतो भोळी भक्ती काय असेल ते देव पदरात घेतो, चूक भूल माफी, पण तरी पण आपण आपल्याच्याने जितकं होईल तितकं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला म्हणजे आपल्या मनाला एक समाधान, बाकी काही नसतं. बाकी देवाला तर भक्ती महत्त्वाची असती, भक्ती प्रिय असती, करण्यापाशी काही नसतं. पण आपल्याच मनाचं एक हे असतं, अरे हे चुकलं, हे करायला पाहिजे होतं, ते राहिलं. आणि त्याच याने मग आपण आपल्या जीवाला खातो की आपण चुकीचं केलं किंवा मग ही गोष्ट राहिली. हे आहे फक्त, बाकी काही नाही, आपल्या मनाचं समाधान फक्त. त्यानंतर इथं कळस स्थापित करायचं काम चाललेलं आहे. आंब्याचे पानं पण कोणी कोणी वापरतात, पण नागिनीचे पानं मिळाले होते मार्केटमध्ये म्हणून तेच आणले. याच्यामध्ये 1 रुपया हळकुंड वगैरे जे पण काही टाकतात ते टाकून घेतलं. आजचा रंग होता पिवळा पहिल्या माळीचा, त्यामुळे मग पिवळं वस्त्र इथं कळसाला बांधून घेतलेलं आहे. आता 9 दिवस 9 वस्त्र आणून ठेवलेले आहेत, तर दर दिवस चेंज करायचं. जसं की नवरात्री 9 रंगांचा सण आहे, त्याच्यामुळं मग आपण तर 9 साड्या घालणारच ना 9 दिवस वेगळ्या वेगळ्या रंगांच्या. तर मग देवी मातेला किंवा अंबाबाईला सुद्धा 9 रंगाचे 9 वस्त्र मार्केटमधून आम्ही घेऊन आलो होतो. त्यानंतर घरातले जे पण म्हणजे आपले गौरींचे दागिने आहेत ना, ते थोडासा घालण्याचा इथे प्रयत्न केलाय कळसाला. खरं तर मोठा कळस आम्हाला हे करायचा होता, पण तसे वस्त्र मिळाले नाही इतक्या मोठ्या याच्यामध्ये, आणि होते ते त्याची म्हणजे डिझाईन वगैरे खूप असे वेगळे होते, शाईन चमचम जास्त करत होते, त्यामुळे हे आम्ही छोटंच घेतलं. थोडेसे अजून हाईट असती ना तर आणखी सुंदर दिसलं असतं. त्यानंतर इथं अष्टदल कमल अगोदरच काढून ठेवलं होतं, फुलांनी वगैरे थोडंसं डेकोरेट करून घेतलंय. आता लवकरच दांडिया नाईट सुद्धा सुरू होतील सगळीकडं, खूप छान छान असं म्हणजे नवरात्री रात्रभर लोक झोपत नाहीत, दांडिया वगैरे खेळतात. म्हणजे आपल्या इकडे तर इतकं नाही, पण जसं की बाहेर गुजरातला 3 वर्ष आम्ही गुजरातला राहून आलेलो आहोत, तर रात्र रात्रभर लोक झोपत नाहीत. अक्षरशः शाळेमध्ये सुद्धा दांडियाच्या म्हणजे नवरात्रीच्या अगोदर दांडियाचे स्टेप्स वगैरे बसवले जातात, डान्स बसवले जातात आणि अगदी रस्त्यावरती प्रत्येक ठिकाणी मंदिरांसमोर मोठे मोठे कॉम्पिटिशन सुद्धा असतात, लाखोंचे बक्षिसं असतात ग्रुपला. इतकं दांडिया महोत्सव इतका छान चालतो गुजरातमध्ये, मी बघितलेला आहे. खरंच खूप सुंदर आहे, अक्षरशः नजर हटत नाही, इतकं सुंदर म्हणजे ते लोक खेळतात. म्हणजे आपल्या इकडे पण खेळतात, पण आपल्या इकडे कसं गणपतीमध्ये जास्त म्हणजे आपण मोठ्या धूमधडाक्यात साजरी करतो, तसं म्हणजे गुजरातमध्ये नवरात्री हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरी केला जातो. खूप मोठ्या म्हणजे म्हणजे मला तर असं वाटतं 9 दिवस लोक झोपतच नसतील. आपल्या इकडे कसं गणपती आरास पाहण्यासाठी लोक रात्र रात्रभर फिरतात गणपतीमध्ये, तसं तिथं 9 दिवस लोक रात्रभर बाहेर रस्त्यावरतीच असतात. शक्यतो खूप लोक घरामध्ये कमी. जसं की आम्ही राहत होतो तिथं 2-3 वर्ष राहिलेलो आहे, 3 सॉरी 3.5 वर्ष. तर आम्ही सुद्धा म्हणजे भरपूर 3 वर्षात त्या गोष्टीचा आनंद घेतलेला आहे. खूप छान खूप छान प्रकारे सेलिब्रेट करतात तिकडं. आपल्या इकडे जसं गणपती बाप्पांचं करतात तसंच नवरात्री तिकडं करतात. आणि हळूहळू आता आपल्या इथं पण व्हायला लागलेलं आहे. दांडिया नाईट्स वगैरे आपल्या इथं पण अरेंजमेंट भरपूर केलं जात आहे. तर गेल्या एक 4-5 वर्षापासून आपल्या इथं पण लोक खेळायला लागलेले आहेत नवरात्रीत दांडिया वगैरे.
तर हे पहा छानपैकी मस्त छान असा घट बसून झालाय आणि पहा सुंदर असं देवी आई किती सुंदर दिसते पहा, कारण आजचा रंग पिवळा आहे त्याच्यामुळे आम्ही 9 रंगाचे 9 वस्त्र आणलेत देवीसाठी आणि आजचा रंग पिवळा आहे त्याच्यामुळे देवीला पिवळ्या रंगाचंच वस्त्र सुद्धा घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सगळा छानपैकी आठवून आठवून घट बसवला. असं वाटतं एखादी काही गोष्ट राहिली चुकून हुकून तर मग नंतर पस्तावा करण्यापेक्षा म्हणलं दम्मानी पण आठवून आठवून बसवला. 1-1.5 तास झालं सगळं माती वगैरे जमा करून आणून तर हे करूच तर. पण पहा आजच्या दिवसाला म्हणजे मातीला किती किंमत आहे. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की काल आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, थोडंसं अर्धवट सामान राहिलं होतं म्हणजे घटस्थापनेचंच आणायचं, तर त्यावेळेस मी पाहिलं तर आजच्या दिवसाला माती सुद्धा विकत घ्यावी लागती सिटीच्या ठिकाणी, पण खेडेगावात मातीला म्हणजे कुठेही भेटती, पण सिटीने मातीला सुद्धा ते आजच्या दिवसाला मोल आहे पहा आणि घेतलीच सुद्धा. तर ज्या त्या विकणाऱ्या ताई आहेत त्यांना मी म्हणलं लोक माती घेतात का हो? ती म्हणली हा, जितके रुपये सांग तितके रुपयाला घेतात म्हणली, आणि घ्यावीच लागती, कारण की पायदळी तोडलेली किंवा इकडच्या तिकडची रस्त्यावरची माती घेता येत नाही घाटाला, त्याच्यामुळे त्या म्हणल्या आमची ही शेतातली काळी मातीला आज मात्र किंमत भेटती म्हणल्या, आणि आज हा आवर्जून लोक घेतात सुद्धा ही माती. तर बसून झालंय, फक्त आरती करायचीच राहिली. तर दरवर्षी कसं आम्ही पहिल्या घरी राहत होतो ना, तर त्याचा अंदाज होता आम्हाला, पण इथं आल्याच्या नंतर प्रश्न पडला नेमकं कुठं बसावं, देवापाशीच बसवावं का इकडं हॉलमध्ये दुसऱ्या साईडला डेकोरेशन करून बसवावं, कुठं बसवावं, म्हणजे त्याच्याविषयीच विचार चालला होता. पण मग फायनली म्हणलं चला देवाच्या ठिकाणीच इथंच बसवलेला कधी पण चांगला राहील. तर मग म्हणलं
दुसरीकडे जागाच ऍडजस्ट व्हायना,
आम्हाला मस्त वाटत होतं थोडंसं डेकोरेशन करावं छोटंसं, पण जागा मग ते दिशा परत खराब रॉंग येते, त्याच्यामुळे मग म्हणलं असू द्या इथंच.
हा. हा, खालतं वरतं मग परत म्हणलं नकोच. आणि मग त्याच्यामुळे मग इथंच टेबल मांडला आणि इथंच थोडं सिम्पल डेकोरेशन केलंय आणि बसवून टाकला घट.
त्यानंतर घरातली पूजा वगैरे झाल्याच्या नंतर मळगंगे मातेची ज्योत आणायची होती. ही ज्योत निघजून वर आलेली आहे. तर गावात थोडीशी जवळ आल्याच्या नंतर आमच्या इथलच्या ज्या पण लेडीज महिला आहेत आणायला जात असतात. मळगंगा देवीपासनं, निघोजच्या देवीपासनं बरेचसे म्हणजे आमच्या इथलचे यंगस्टर म्हणजे जे मुलं आहेत तर ते घेऊन येतात, पण थोडंसं अंतर जवळ आल्याच्या नंतर लेडीज जातात आमच्या इथं आणायला.
Here we go. Here we go. Here we go.
तर हे पहा, आत्ताच घरी आलं, एक 5 मिनिटं झाले. <laughs> मनीषा ताई आमच्या लई खतरनाक येतं हळद खेळायला, त्याच्यानंतर हा म्हणजे थोडक्यात धिंगाणा घालायला खूप खतरनाक आहेत त्या.
सगळं पिवळंच करून टाकलं सगळं केस वगैरे सगळे.
त्यांनी सगळ्यांना, ताईला पण भरवलं, मला तर पाठीमागून टाकले, पण मी एवढे हाती नाही लागले त्यांच्या, पण बाकीच्या बायकांना पण. आणि आमचं ध्रुव बाळ बघा, हे पहा आमचं ध्रुव बाळाला तर सगळा येल्लो येल्लोच झाला. ध्रुव बाळाला तर डीजे असला आणि असं असलं की मग मज्जाच मज्जा आहे की नाही बाळा? हा, आणि काय खाऊन आला प्रसाद, काय खाल्ला सांग बरं?
खिचडी आणि पापड.
हा, तर आज कसं असतं की 8 दिवस म्हणजे 9 दिवस 3-3 4-4 जण मिळून अशी पंगत घालीत असतात, म्हणजे संध्याकाळचा प्रसाद ठेवत असते ज्याच्या त्याच्या इच्छेने.
पंगत घालतात.
तसं तर आता सगळ्या खेड्यामधल्या सगळ्या बायकांना, आजीबाईंना सगळ्यांना उपवासच असतो. संध्याकाळी प्रसादासाठी सगळे उपवासाचेच पदार्थ ठेवतात, त्याच्यामुळे हा हा अख्ख्या वस्तीवरचे सगळेजण.
फराळाला तिथंच सगळेजण मिळून फराळ तिथंच करतात मंदिरामध्ये.
तर चला, हा होता आमचा एक आजचा पहिल्या माळीचा व्हिडिओ.
पहिल्या माळीचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.